दाखल झालेत. अजित पवार सुद्धा काही वेळातच या बैठकीमध्ये सहभागी होण्यासाठी वर्षा निवासस्थानी दाखल होतील. तिघांमध्ये अतिशय महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि विशेषतः उद्या गटनेता निवड होणार आहे आणि या गटनेता निवडीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. त्याचबरोबर परवा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळा हा कोणत्याही विघ्नाविना पार पडावा, कोणत्याही नाराजीचं सावट त्यावर असू नये यासाठीची दक्षता भाजपकडून घेतली जाते आणि भाजपनं कालपासूनच एकनाथ Shinde यांची रदबदली करण्याचं धोरण अवलंबलेलं दिसतंय. काल गिरीश महाजन हे देवेंद्र Fadnavis यांचा निरोप घेऊन एकनाथ Shinde यांच्या खासगी निवासस्थानी दाखल झाले होते ठाण्यात आणि त्यानंतर दीड तास ही दोघांमध्ये बैठक चालली होती. त्यानंतर बोलताना गिरीश महाजन यांनी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आपण इथं आल्याचं बोललं होतं, मात्र राजकीय चर्चा या बैठकीत झाली नसल्याचा सुद्धा दावा गिरीश महाजन यांनी केला होता. आणि आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी ते म्हणजे देवेंद्र Fadnavis हे एकनाथ Shinde यांच्या भेटीसाठी वर्षा या निवासस्थानी दाखल झाले आहेत. वर्षा निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच देवेंद्र Fadnavis हे वर्षा निवासस्थानी दाखल झाले, त्यावेळची ही दृश्य आहेत. अजित पवार सुद्धा काही वेळातच वर्षा या निवासस्थानी दाखल होतील आणि या तिघांदरम्यान भेट होणार आहे. अमित शहा यांच्यासोबत दिल्लीमध्ये या तिघांनी चर्चा केल्यानंतर पहिल्यांदाच हे तिन्ही नेते राज्यात एकत्र भेटणार आहेत आणि चर्चा करणार आहेत. खरं तर अमित शहांच्या बैठकीनंतर या तिन्ही नेत्यांच्या वतीनं एकनाथ Shinde यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की उद्याच म्हणजे त्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये सत्ता वाटपासंदर्भात एक महत्त्वाची बैठक आम्हा तिघांमध्ये होईल आणि त्यानंतर महत्त्वाचा निर्णय जाहीर केला जाईल अशा स्वरूपाचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. मात्र त्यानंतर बैठक झाली नव्हती, कारण एकनाथ Shinde हे नाराज होते. एकनाथ Shinde आपल्या दरे या गावी निघून गेले होते आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी जणू अबोला धरल्याचं चित्र चित्र होतं. पुन्हा एकदा आपण रौनक कुकडे यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. रौनक, सध्या असं कळतंय की अजित पवार सुद्धा या बैठकीला येत आहेत आणि विशेष करून अमित शहा यांच्या बैठकीनंतर तिघांमध्ये जवळपास पाच दिवसानंतर पुन्हा एकदा बैठक होते. किती महत्त्वाची बैठक आहे, कोणते मुद्दे या बैठकीत चर्चेले जाऊ शकतात?
नाही, मुख्यतः विनोद, आपल्याला माहिती आहे की महत्वाची बैठक निश्चितपणे आहेच आणि जे मुद्दे प्रामुख्याने या बैठकीमध्ये निकाली लागू शकतात ते महत्वाचं की एकनाथ Shinde स्वतः उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार आहेत का, त्यांची ज्या मागण्या आहेत त्या भाजपकडनं पूर्ण होणार आहेत का, तिसरं महत्वाचं की गृह खात्यासंदर्भात भाजपची भूमिका काय, असे जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याचे उत्तर मला वाटतं या बैठकीमध्ये निकाली लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे महत्वाची बैठक ही समजली जाते. आणि अशी देखील माहिती उपलब्ध होते की अजित पवार देखील काही वेळातच वर्षा या निवासस्थानी एकनाथ Shinde यांची भेट घेण्यासाठी पोहोचतील. त्यामुळे तीन जे महत्वाचे स्टेक होल्डर आहेत ते या बैठकीमध्ये असतील तर निश्चितपणे अनेक जे महत्वाचे प्रश्न आहेत, जी कोंडी निर्माण झालेली आहे ती फुटण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत जे सरकार चालवत होतो त्यामध्ये मुख्यतः तिन्ही नेत्यांमध्ये चांगल्या पद्धतीचं कॉर्डिनेशन पाहायला मिळालं. निवडणुकीमध्ये देखील कोण कुठे सभा घ्यायला पाहिजे, कशा स्वरूपात सभा घ्यायला पाहिजे, कोणाला कॅन्डिडेट कमी पडत असतील तर ते देवेंद्र Fadnavis कशा पद्धतीची मदत केली आणि आज जो सगळा यशस्वी अशा स्वरूपाचा महायुतीच्या बाजूनी हा सगळा निकाल लागलेला, त्यानंतर आज जेव्हा मुख्यमंत्री पदासंदर्भात अनेक प्रश्न निर्माण होत आहेत त्यामुळे ही कोंडी निर्माण झालेली आहे. मला वाटतं की आज देवेंद्र Fadnavis हे स्वतः एकनाथ शिंदेंना भेटण्यासाठी गेलेले आहेत. निश्चितपणे याबद्दल काही मार्ग निघेल आणि ज्या मागण्या आहेत ते कदाचित जर या या नेत्यांच्या पातळीवर नाही तर आजच अमित शहा किंवा पंतप्रधान मोदी यांच्या पातळीवर सुटण्याची शक्यता आहे. कारण उद्याचा दिवस महायुतीसाठी फार महत्वाचा आहे, कारण उद्या भाजप विधिमंडळ पक्षाची नेताची निवड होणार आहे आणि त्यानंतर लगेच राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. त्यामुळे त्यावेळेस एकनाथ Shinde सोबत असणार की नाही असे अनेक जे प्रश्न माध्यमांमध्ये उपस्थित होतात आणि ज्या पद्धतीचे वक्तव्य मुख्यतः Shinde गटाच्या आमदारांकडून येतात त्याच्यामुळे आज ही सगळी कोंडी फुटेल अशी शक्यता जी आहे ती निर्माण होते.
रौनक, अजून एक मुद्दा असा आहे की एकनाथ Shinde हे असा विचार करत होते की या सरकारमध्ये सहभागी न होता बाहेरून या सरकारला पाठिंबा द्यावा किंवा आपले मंत्री या सरकारमध्ये असावेत, मात्र स्वतः या सरकारमध्ये असू नये अशा स्वरूपाची त्यांची भूमिका होती. ही भूमिका आता बदलली आहे का? कारण ज्या बातम्या समोर येत आहेत.
अडचण होते का गृहमंत्री खातं
ती मागणी पूर्ण होते का शिवसेनेची?
एक लक्षात घेण्यासारखं आहे, Shinde साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक चित्र दाखवून दिलंय.
देण्यासाठी?
खातं कुठचंही द्या, काम मला कुठचंही द्या, मुख्यमंत्री जरी मला केलं तरी मी कॉमन मॅन म्हणून लोकांमध्ये जाईन, लोकांमध्ये फिरेन, लोकांसाठी भेटेन. ज्या गेटवर आता आपण उभं आहात हा गेट अगोदर कोणासाठी उघडा नव्हता, हा पहिल्यांदा इतिहासामध्ये सगळ्यांसाठी ओपन आहे. त्या त्यांनी एक नवीन प्रथा परंपरा मुख्यमंत्र्यांची म्हणून चालू केलेली आहे, येणाऱ्यांना पण ती फॉलो करावी लागणार आहे. कारण त्यांनी लोकप्रियता अशा शिखरावरती गेलेत की हे सगळं केल्यानंतर आजही सगळे वाट बघत असतात. आज किती जरी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हे कोणी विसरणार नाही, आपलंच राज्य नाही इतरही राज्य विसरणार नाहीत. त्यांनी जो कामाचा आपला एक ठसा उमटवलाय, हा ठसा उमटवलेला महाराष्ट्राच्या जनता कधी विसरणार नाही. त्यांनी जे काम केलेलं आहे, हा आता राजकारणातल्या फिगर जे आपण म्हणालात तसं नंबर ज्यांचे जास्त आहेत म्हणून त्या पद्धतीने चालत असेल, पण याचा अर्थ हा काय परमनंट सोल्युशन नाही. राजकारणामध्ये कधी वर जाणं, कधी खाली येणं, काम केलं, पण शेवटी जनतेला आपण काय देतोय? मुख्यमंत्र्यांची दोन वाक्य लक्षात ठेवण्यासारखी आहेत. Shinde साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवशीच त्यांनी सांगितलं, समोरच्यांनी किती माझ्यावर आरोप केले तरी मी कामातनं उत्तर देईन. आणि आजही ते सांगतायत, पद कुठचंही जरी असेल, माझ्या पक्षाला काय मिळतं, माझ्या मंत्र्यांना काय मिळतं, कुठचं खातं मिळतं हे महत्त्वाचं नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेला काय देऊ शकतो याच्यावर माझा लक्ष आहे.
महायुतीचं सत्ता वाटप कसं असणार आहे?
नहीं, जो मुख्यमंत्री जो एकनाथ Shinde खुद को कॉमन मैन कह रहे हैं, कॉमन मैन कह रहे हैं, क्या वो वजह है कि वो लगातार नाराज है?
शिवसेनेच्या वाटेला किती मंत्रिपद येणार आहेत? त्याबद्दल काय चर्चा झाली? तोडगा निघायला चर्चा तर सुरू झालेली आहे, कितपर्यंत?
एकनाथ Shinde
याच्या बाबतची चर्चा याच्या बाबतची चर्चा भाजपाच्या गटनेत्याची निवड झाल्यानंतर पुढची कारवाई होईल. मला वाटतं आपण हे सगळे पत्रकारितेमध्ये आहात, नियमानुसार भाजपाच्या गटनेता निवडला जाईल आणि गटनेता निवडल्या झाल्यानंतर किती कोणाला आपण मंत्रिपद देणार आहोत, त्यांना कुठची दिली जाणार आहे, खाती कुठची दिली जाणार आहे, याचा विचार त्याच्यानंतर केला जाईल.
पावसकर साहेब, पावसकर साहेब,
शिवसेनेला जर
Eknath Shinde जो खुद को
प्रश्न असा आहे,
उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल तर मग
कॉमन मैन
पावसकर साहेब, पावसकर साहेब, पावस
गृह खातं, अर्थ खातं, नगरविकास खातं याची काय हमी देण्यात आली आहे का? म्हणजे
असं
पावसकर साहेब,
महसूल खातं.
कुठचंही नाही. ज्या दिवशी गटनेता भाजपाची मीटिंग होऊ द्या, भाजपाची मीटिंग भाजपची मीटिंग पक्षाची झाल्यानंतर जो गटनेता येईल त्यांच्याबरोबर पुन्हा चर्चा केली जाईल.
पावसकर साहेब, प्रश्न असा आहे की ज्या वेळेला भाजपचा
शपथविधी किती लोकांचा होणार?
पावसकरजी, तुम्ही उत्तर देत नाहीये.
उपमुख्यमंत्री होता त्यावेळेला सर्वात महत्वाची खाती ही भाजपकडे होती. अर्थ रेव्हेन्यू खातं होतं, त्याच्यानंतर पीडब्ल्यूडी होतं, त्याच्यानंतर ऊर्जा विभाग होतं. ही महत्वाची खात खात्यांवर आता शिवसेना क्लेम करते, तर ही खाती तुम्हाला पाहिजेत की अजून तुम्ही अडून बसणार आहात काय?
एक लक्षात घ्या, कोणी अडून कुठच्या गोष्टीवर बसलेलं नाहीये. ज्यांना पुऱ्या विश्वाने, म्हणजे फक्त देशानेच नाही, पुऱ्या विश्वाने त्यांचे लीडरशिप मानली आहे, असे देशाचे पंतप्रधान आमचे मोदी साहेब आहेत, त्याच्यानंतर शहाजी शहा साहेब आहेत, आणि हे सगळे जेव्हा निर्णय घेत असतील त्याच्यावर कशाला अडून बसायचं आहे? त्यांना पण शेवटी जनतेला काहीतरी द्यायचंच आहे, नाही तर सेंट्रलने एवढे आम्हाला फंड दिले नसते. ज्या तुम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चर सगळे जे बघताय, कोस्टल रोडवरनं येता जाताना जे काम बघताय, हे आपल्याला केंद्राने केलेली मदत आहे आणि त्याच केंद्राकडे आपण काय अडून बसायचं आहे? तेव्हा केंद्र सरकार हे राज्य सरकारला मदत करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी वाटेल ते महाराष्ट्रासाठी करायला ते तयार आहेत.
म्हणजे
अशा नेतृत्वाकडे अडून आणि नडून कशासाठी बसणार?
म्हणजे पावसकर साहेब, जे मिळेल त्याच्यात समाधान मानणार, जे मिळेल त्याच्यात समाधान मानणार तुम्ही, जे मिळेल
आज आताची बैठक सुरू आहे, आता जी
जे
त्याच्यात समाधान मानणार, जे मिळणार जे मिळणार त्याच्यात समाधान मानणार का?
बैठक सुरू आहे, काय वाटतं, काय निघेल, काय बैठक, कशा संदर्भात बैठक होती, कशा संदर्भात
जे मिळेल,
जे मिळेल त्याच्यात समाधान मानणार का?
जो एकनाथ शिंदे खुद को कॉमन मैन कह रहे हैं, क्या वो कॉमन मैन फिलहाल
पावसकर साहेब, जे
सर, आता जी
नाराज है,
मिळणार त्यात समाधान मानणार
बैठक सुरू आहे,
बीजेपी से
का?
आताची जी बैठक सुरू आहे, काय वाटतंय बैठकीत, काय निघेल?
नाराज है क्योंकि बीजेपी जो सम्मान देनी थी
मी एका
जे मिळेल त्याच्यात समाधान मानणार का?
बीजेपी, किरण पावसकर जी, बीजेपी
खात्याच्या बाबत खात्याच्या बाबत मी एक सांगू शकेन, शेवटी हे महायुती हे कुटुंब आहे, महायुती हे कुटुंब आहे. हे एक ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात असेल, पण आम्ही सगळं ते आमचं ताट एकच आहे.
म्हणजे मिळेल ते समाधान.
त्याच्यामुळे आज आपण असा फरक का करताय?
की अजितदादांना काय मिळणार आहे, Shinde साहेबांना काय मिळणार आहे आणि देवेंद्र Fadnavis यांना काय मिळणार आहे. महायुतीचं नेतृत्व एक आहे, महायुतीचा उद्देश एक आहे हिंदुत्वाविषयी, महायुतीबरोबर काम करणारे आम्ही सगळे एकत्रित आहोत. हे काही दुसऱ्यांसारखं आहे का त्या विरोधकांसारखं? थोडी मतं कमी पडली, लोकसभेला निर्णय चांगला झाला, आम्ही सगळे एकत्रित छाती फुगून चालायला लागले. थोडा निर्णय वाईट झाला, ताबडतोब सांगितलं आपण महा महाविकास आघाडीमधनं आम्ही निघालो पाहिजे म्हणून. असं आहे का? तुम्ही बघितलंय विरोधी पक्ष काय पद्धतीने विचारधारणा आहे तुम्ही बघताय, ही विचारधारा वेगळी आहे.
पावसकर साहेब, पावसकर साहेब, पावसकर साहेब, एक एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
शपथविधीला किती लोक मंत्री शपथ घेतील?
गृहमंत्री पदाबाबतचा जो तिढा आहे तो सुटलाय का की अजून घोडं कुठेतरी अडलेला आहे?
शपथविधीला किती जण शपथ घेतील?
कुठेही घोडं अडलेलं नाही. आपण या कितीही बातम्या जरी लावल्या तरी अडलेलं आहे अडलेलं असं काही झालेलं नाही, कारण या सगळ्या महायुतीचं जे नेतृत्व करणारे आहेत ती दिल्लीतलं नेतृत्व सक्षम आहे आणि हे एका कुटुंबातले आहेत, तेव्हा कुठेही कोणाचा रुसवे फुगवे नाही आहेत.
किती मंत्री घेतील सर? किती मंत्री अ, अ, शपथ घेतील?
तुम्हाला आत्मविश्वास आहे तुमचा की गृहमंत्री पद जे आहे
किती किती मंत्रीपद शपथ घेतील सर? सर, किती मंत्री शपथ
फक्त एक आहे, जे मंत्री यावेळी येतील ते एक स्पष्टता त्याच्यामध्ये आलेली आहे की ज्यांचं चारित्र्य चांगलं आहे, ज्यांनी काम चांगलं केलेलं आहे, भ्रष्टाचाराचे आरोप नाही आहेत, असे मंत्रिपदाची शपथ घेतील याची
ते शिवसेनेला मिळेल?
सर, किती लोक असतील?
खात्री आहे.
किती लोक असतील सर?
नवीन चेहऱ्यांना संधी त्यामुळे की नवीन चेहऱ्यांना त्यामुळे संधी मिळणार आहे.
पाच सकाळी पाच किती लोक असतील? किती लोक किती लोक असतील सर?
नवीन चेहरा.
तरुणांना आणि नवीनांना पण संधी द्या, हा आपण मेसेज बघितलेला आहे आणि तशी संधी मिळेल अशी आशा आहे.
परवा किती किती मंत्री शपथ घेतील सर?
असा आता उद्याची मीटिंग झाल्यानंतर गटनेत्याची भाजपाच्या गटनेतेपदी कोण बसलंय ही मीटिंग झाल्यानंतर ह्याचा निर्णय होणार आहे,
एक अधिकची माहिती येते, गटनेत्यांची निवड झाल्यानंतर तिन्ही पक्षांचे गटनेते हे राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी जाणार आहे. उद्या सकाळी किंवा दुपारपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल.
नक्कीच होईल आणि त्यानंतर जाण्याचा आपल्याला वेळही सगळ्यांना कळवला जाईल.
ओके.
नहीं नहीं, सवाल है कि आप जो कॉमन मैन को कहते हैं, क्या वो वजह है कि वो अभी भी नाराज दिखाई देते हैं?
sir, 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 sir.
क्योंकि किसी के साथ उनका संपर्क नहीं है बीजेपी में किसी बड़े नेता. अभी देवेंद्र Fadnavis के साथ उनकी मीटिंग हो रही है, देवेंद्र Fadnavis क्या वजह है नाराजगी?
एक देखो, बार बार हमने बोल दिया, वो वाकई बीमार थे, उनको तकलीफ थी, इसके लिए वो हॉस्पिटल में गए, जुपिटर हॉस्पिटल में भी जाके आए, जहां पर आपके मीडिया के सब प्रतिनिधि थे. अगर उनकी तबीयत ही अच्छी नहीं है तो आप कितने उनको फोर्स करेंगे? आप ये क्यों नहीं मान रहे कि तबीयत अच्छी नहीं थी इसके लिए?
Shinde गटाचे नेते किरण पावसकर हे बोलताना दिसत आहेत. किरण पावसकरांनी अनेक मुद्दे स्पष्ट केलेले आहेत.